भगवान श्रीकृष्ण स्वरूप महापुण्यमय पवित्र मार्गशीर्ष मास निमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन 24 डिसेंबर ते दिनांक 30 डिसेंबर या कालावधीत पाईपलाईन रोड येथील किसनगिरी नगर येथील गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात पारायण सोहळा संपन्न झाला. श्री संत किसनगिरी बाबा महिला भजनी मंडळ, समस्त गीता साधक परिवार व श्री संत किसनगिरी बाबा नगर भक्तमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर या पारायण सोहळ्याचे श्री संत किसनगिरी बाबा नगर व पंचक्रोशीतील समस्त भाविक व माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी पारायणात श्री विष्णू सहस्त्रनाम, गीतापाठ व हरिपाठ हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे गुरुजी यांनी पारायणाचे निरूपण केले. सोमवारी ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता ग्रंथपूजन, ग्रंथदिंडी मिरवणूक व हरिपाठ करण्यात आले. सायंकाळी गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात व परिसरात दीपोत्सव करून भगवान श्री दत्तात्रय यांची महाआरती करण्यात आली. आरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी संत किसनगिरी नगर पाईपलाईन रोड परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.